पूरग्रस्तांची क्रूर चेष्टा करणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला जागा दाखवा, संग्राम देशमुख. ब्रह्मनाळ येथे प्रचंड जल्लोषात पदयात्रा. पलूस महापुरामध्ये माणसं मरत असताना पूरग्रस्तांची चेष्टा करणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला त्याची जागा दाखवून द्या, आम्ही तुमच्या सर्व समस्या सोडवू, असं आश्वासन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी दिले. पलूस तालुक्यातील ब्रह्मनाळ येथे प्रचार दौऱ्यात ते बोलत होते. फटाक्यांच्या आतिषबाजीत जोरदार घोषणाबाजी करत संग्राम देशमुख यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. हलगी घुमक्याचा कडकडाट, फटाक्यांची आतषबाजी आणि जोरदार घोषणाबाजी अशी जल्लोषपूर्ण पदयात्रा संपूर्ण गावातून काढण्यात आली. ठिकठिकाणी सुहासिनींनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या, ज्येष्ठांनी आशीर्वाद दिले आणि यावेळी परिवर्तन घडवण्यासाठी तरुणांनी हिरिरीने पदयात्रेत सहभाग घेतला. नागरिकांनी काँग्रेसच्या उमेदवारांनी कशा पद्धतीने पूरग्रस्तांची चेष्टा केली याचा पाढा वाचला. संग्राम देशमुख म्हणाले, ज्यावेळी ब्रह्मनाळकर पुरात अडकले होते तेव्हा काँग्रेसचे उमेदवार पुराचा आनंद लुटत होते. ते आम्हाला विचारतात आम्ही कुठे होतो, आम्ही पूरग्रस्तांची मदत करत होतो. हे लोकांना माहीत आहे, तुम्ही पोस्टरबाजी करत फिरत होता. लोकांसाठी तुम्हाला काम करता आलं नाही, तुम्हाला मत मागायचा अधिकारच नाही. न्याय मिळावा म्हणून गावकऱ्यांनी आंदोलन केलंय, तुम्ही त्यांची चेष्टा केली. लोकांनी तुम्हाला गावबंदी करण्याचा प्रयत्न केला. पूरग्रस्तांची क्रूर चेष्टा करणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराला उद्याच्या 20 तारखेला जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. येणाऱ्या 5 वर्षात तुमची सर्व कामे पूर्ण केली जातील याची मी खात्री देतो. अशोक अण्णा पाटील, महेश गावडे, हेमंत जगदाळे, अनिल लोटे, राजगोंडा पाटील, सचिन पाटील, विश्वजित पाटील, ओंकार गावडे, तेजस जगदाळे, शेखर चौगुले यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं पदयात्रेत सहभागी झाले होते.
खऱ्या अर्थानं विकासासाठी ज्या गावानं मला आशीर्वाद देण्याची भूमिका घेतली ती पूर्ण करण्याची जबाबदारी येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही करून देऊ, अशा पद्धतीची मी आपल्याला खात्री देतो. बराच वेळ झाल्यामुळं बऱ्याच मुद्द्याला या ठिकाणी मला बोलायचं असून सुद्धा वेळेअभावी मी या ठिकाणी त्यात वेळ घालवत नाही. पण काही दिवसापूर्वी या ठिकाणी सभा झाली, त्या सभेमध्ये काही नेतृत्व काँग्रेसवाले या ठिकाणी म्हणत होते पुराच्या वेळी कोण कुठं होतं, ते कुठं होते, याचा अर्थ खऱ्या अर्थानं त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे. या गावातल्या सर्वसामान्य गोरगरीब व्यक्तीला सरकारनं दिलेली मदत तुम्ही तुमच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये तुमचं सरकार असताना आम्हाला देता आलं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी काम करता आलं नाही, आज तुम्हाला मत मागायचा या ठिकाणी अधिकार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. या भावनेनं ज्या कार्यकर्त्यांनी या गावातल्या ग्रामस्थांनी प्रामाणिकपणे न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं, गावबंदी करण्याचा प्रयत्न केला, त्यांची या ठिकाणी क्रूर चेष्टा कोण करत असेल तर त्याची उद्या 20 तारखेला जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे.
ही सगळी मदत भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारनं मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी केलेली मदत आहे. हे जे कोण सांगतात हे रुपयाची सुद्धा मदत आजपर्यंत आपल्याला केलेली नाही. माझा त्यांना सवाल आहे की या ब्रह्मनाळ गावामध्ये कायमचा पूर येणार नाही याचा तुम्ही काय बंदोबस्त केला का? या ब्रह्मनाळ गावातल्या लोकांचं नुकसान झालं याच्या प्रती तुम्ही काय भूमिका घेतली का? पोस्टरबाजी करणं, मी केलं म्हणून दाखवणं, सदैव मी तुमच्या सोबत अशा गोलगणा मारणाऱ्यांना खऱ्या अर्थानं आता जाग्यावर बसवण्याची वेळ आलेली आहे. मी उद्याची विधानसभा मुख्यमंत्री होण्यासाठी लढवत नाही. मी उद्याची विधानसभा तुमचा लोकप्रतिनिधी, तुमचा आमदार, राज्य सरकार तुमच्या दारात आणण्यासाठी लढवतोय, ही तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. मायबाप सरकार.
Bureau report, SBN Marathi, Brahmanal.